आपण आता पाहिलं असेल तर घटनास्थळी कल्याण डोंबिवली महानगरपालिका अग्निशमन ही गाडी देखील दाखल झालेली आहे. अ, आता ही दुसरी गाडी या ठिकाणी घटनास्थळी दाखल झालेली आहे. आता सर्व हे अग्निशमन दलाचे जवान सज्ज होत आहेत. आग अजूनही आटोक्यात येत नाही, मोठा भडका उडाला आहे. अ, या ठिकाणी आता ही तिसरी देखील अग्निशमन गाडी अ, दाखल झालेली आपल्याला पाहायला मिळते भिवंडी निजामपूर महानगरपालिकेची. अ, आत्ताच्या घडीला ही सगळ्यात मोठी बातमी आहे की ज्या ठिकाणी आपण आसनगावमध्ये एस के या एस के आय आपण जर पाहिलं असेल तर एस के आय ह्या कंपनीला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. बाजूला बाजूला असलेल्या कंपन्यांना देखील धोका निर्माण झाला आहे. अ, या ठिकाणी पोलीस यंत्रणा असेल, महसूल यंत्रणा असेल, स- टँकरची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. आग अ, विझवण्याचे क आटोकाट अ, प्रयत्न सुरू करण्यात आलेले आहेत आणि आता ह्या दोन अग्निशमन गाड्या या ठिकाणी दाखल झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्लास्टिकची कंपनी असल्यामुळे आगीने मोठ्या प्रमाणात भडका घेतलेला आहे. अजूनही आग ही आटोक्यात येत नाही आणि बाजूला असलेल्या कंपनीला देखील आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात येत असल्याला आपल्याला माहिती मिळते. आयला ती अर्धा नाही चौधरी तो जोरात येईल.
पत्रकार घेऊ आमच्या पण न्यूज द्या जरा.
हा जे एस डब्ल्यूच्या अग्निशमन गाडीने आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आता आपण पाहिलं तर भिवंडीवरनं अग्निशमनची गाडी आली आली आणि कल्याणवरनं देखील गाडी आलेली आहे आणि या अ, सर्व अग्निशमन गाड्यांच्या माध्यमातून ही आग विझवण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आला आहे. अ, या ठिकाणी अ, टँकर देखील वापरण्यात येत आहेत. जवळपास दोन गाड्या आता या ठिकाणी अ, फायर ब्रिगेडच्या लावलेल्या आहेत. बरंचसं सामान अस्तव्यस्त पडलेलं आहे. आग ही भडकलेली आहे, मोठ्या प्रमाणात आग भडकलेली आहे. जवळपास एक दोन तास झाले ही आग अशीच सुरू आहे. अ, आग विझवण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आला आहे. बाजूला देखील कंपन्या आहेत, याची काळजी घेण्यासाठी ही सर्व धावपळ या ठिकाणी सुरू असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. आग आहे बघ.